थंडीचा सीझन चालू आहे तर कुळीत खरंच खूप चांगले आहेत आपल्या शरीरासाठी. बघा इथे खमंग कुळीदाची चटणी तयार आहे आणि एकदम मस्त सुवास येतो या चटणीचा. तर त्यावेळेस आम्ही बाहेर जाणार आहोत आणि आम्ही कुठे जाणार आहोत ते तुम्हाला लवकरच कळेल, त्यामुळे हा पण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विधू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आजचा दिनविशेष म्हणजे आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि मार्गशीर्ष मासाची सुरुवात होत आहे. आज मस्त मी फ्लॉवर, बटाटा, मटार, टोमॅटो अशी मस्त मिक्स अशी एकदम भाजी केलेली आहे, एकदम झणझणीत केली आहे. रेवासाठी आधी काढून ठेवली, मग नंतर इथे त्याच्यामध्ये जास्त तिखट मालवणी मसाला वगैरे घातला आहे. आणि इथे माझ्या पोळ्या पण झाल्या आहेत. आणि हा ना मी शेवटी पराठा केलेला आहे ऋषिकेशसाठी, त्याला ना पराठा खूप आवडतो, तर तो मस्त असा चौकोनी लाटून त्याला 3-4 असे पदर करून केलेला आहे. एकदम मस्त झालं आहे बघा पराठा, एकदम कुरकुरीत आणि मोठा असा छान. आता देते त्याला नाश्ता. आणि आजची खरंच खूप रम्य सकाळ आहे, खूप छान गुलाबी थंडी पडली होती. अक्षरशः वाटत नव्हतं की अंथरुणामधून बाहेर यावं, पण कामं तर असतातच, करायला लागतातच, त्यामुळे काही टाळाटाळ करून अजिबात चालत नाही. सकाळी रेवाला पण उठायला खूप कंटाळा येत होता, ऋषिकेशला पण थोडीशी सर्दी खोकला आहे, त्यामुळे त्यालाही कंटाळा येत होता. पण स्पर्धा चालू झाल्या आहेत त्याच्या शाळेमध्ये आणि आज त्याची गायनाची स्पर्धा आहे. काल त्याची स्मरणशक्ती स्पर्धा होती, त्याच्या आधी त्याची रांगोळीची स्पर्धा झालेली होती. तर सगळ्या स्पर्धांमध्ये तो भाग घेतो आहे. फक्त एक शेवटची स्पर्धा आहे उतारा वाचन, त्याच्यामध्ये आम्हाला भाग घेणं जमणार नाही आहे. आणि ते का जमणार नाही ते तुम्हाला कुकरची शिट्टी होते. तर शेवटची जी स्पर्धा आहे उतारा वाचन, त्याच्यामध्ये त्याला भाग घेणं जमणार नाही आहे. तर त्यावेळेस आम्ही बाहेर जाणार आहोत आणि आम्ही कुठे जाणार आहोत ते तुम्हाला लवकरच कळेल, त्यामुळे हा पण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि आता मी रेवाला आणायला चालले आहे आणि गव्हाचं दळणसुद्धा द्यायचं आहे, ते मी करून ठेवलं आहे, तर दळण पण द्यायला मी चाललेले आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यामधले हे माझे गुरुवारचे उपवास नसतात, त्यामुळे उपवास आणि पूजा दोन्ही मी करत नाही आहे. पण संध्याकाळी माझे जे काही स्तोत्र वगैरे म्हणण्याचे नियम आहेत ते मी नेहमी करत असते. तर आत्ताच मी आले रेवाला शाळेतून घेऊन, है ना. आणि रेवाच्या शाळेत काय काय मज्जा होती सांग? काय खाल्लं? काजू बदाम खाल्लं? काजू बदाम खाल्लं. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, तर रेवाची मैत्रीण आहे खास सानवी, तिच्या मम्मीनी पण पूजा केली आहे गुरुवारची. तर त्यांनी आम्हाला बोलवलं होतं पूजेसाठी, आहे ना, पाया पडायला. काय दिलं सानवीच्या मम्मीने आपल्याला? मावशीने काय दिलं? हां, हे दिलं. हे तर खेळणं आहे. हे तू काय घेऊन आली? काय दिलं खाऊ? काय दिलं तुला?
काय दिलं सानवीच्या? हा, केळ दिलं. हा, ते तोंडामध्ये आहे ना, तिला बोलता येत नाही, तर केळ दिलं है ना. आणि आता मी कपडे लावलेले होते मशीनला ना, तर ते ड्रायरला लावलेले आहेत आणि बाकीचं सगळं आवरणं चालू आहे माझं. तर म्हटलं चला आधी हिला खाऊ घालू. तर मॅडम काय खिचडी खायचा मूड आहे की नाही आज? तर आज मी वरण भात नाही लावला, मस्त खिचडी बनवली है ना, छान छान एकदम टेस्टी आहे.
मम्मी, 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 माझी खुर्ची होती गेली.
हां, खुर्ची ना आहे ना आतमध्येच ठेवली आहे बेटा, नंतर नंतर सांगते.
कुठे? मम्मी,
आणि रेवानी डान्समध्ये भाग घेतलाय ते सांग ना, ते सांग ना, सांग ना, सांग ना. हां, रेवाने डान्समध्ये भाग घेतलाय रेवाने है ना, सांग ना कुठला डान्स शिकवला सांग ना. अरे तू काय पप्पानी गणपती आणि अजून कुठला? हा डगुबाई दाखव ना, करून दाखव ना एकदा. हा छान रेवा, छान करून दाखव, थांब जरा. हा कर. हा अग्गोबाई, मी म्हणते तू कर. अग्गोबाई ढग्गोबाई कर, कर ना, कर, छान करते रेवा है ना. आपण सगळ्यांना सांगूया. ढग्गोबाई लागली कळ, लाजली लाजली लाजली, लाजायचे नाही. आणि आमच्या पप्पांनी गणपती आणला कसे करते रेवा, हा ते दाखव. हा थांबा आता. हा
किती आहे उपले
ए काय म्हणली का आता मुडी आहे है ना, माऊ मुडी आहे ना माझी. आपण सगळ्यांना विचार कशा वाटला रेवाच्या डान्स सांगा. ती लाजते लाजते, तिने थोडासाच केला. ती शाळेमध्ये करणार ना, ते शाळेमध्ये करणार ना, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल ना नक्की. आता बघा किती नाटक करते. तिकडे तिला एक केळ मिळालं होतं फक्त खायला, तर ते केळ खाल्लं आणि तिचं लगेच पोट भरलं. आता मग ही गरम खिचडी भात कोण खाणार बरं, कंटाळा येतो, असं त्रास देते ना ती, तिच्या मागे मागे लागा. मग थोडंसं काय पोटात भर गेली, चिमणीचा चिमणचारा झाला की झालं, मग जेवणाचं सगळं असं होतं सगळं. आणि केळ तर एवढं आवडतं ना काही विचारायला नको, म्हणून मी केळ आणतच नाही, कारण खूप सर्दी होते तिला. आता खुर्ची घेऊन आली तर खूप सर्दी होते तिला केळामुळे. आणि ती वेलची केळी असतात ना, तर ती तर चांगली असतात केळी, तर ती जास्त गोड नाही ना लागत, त्याच्यामुळे तिच्यापेक्षा जास्त ही जी आपली साधी केळी आहेत ना, हा ही काय दाखवते बघा. आता ती साधी केळी असतात ना, तीच तिला जास्त आवडतात.
हे बघा आमची लाई कशी आहे ना.
बॅटरी लागते का? ती बंद झाली आहे, बंद झाली बेटा.
तू ममम कर ना बेटा. तू काजू बदाम खाल्ला ठीक आहे, पण आता मम पण कर ना. थोडीच काय बघ, टेस्टी आहे एकदम. खाऊन बघ, तुला आवडेल. तर सर्दी पण आहे, थंडी हवा चालू झाली आहे, तरी पण तिला केळ खायचे थांबा आहे ना. तर ती खूप खुश झालेली केळ बघून, कारण मी आणत नाही ना केळ. आणि यांना पण साही पण म्हणजे बघितलं मला ओरडते. मग ते त्यासाठी नाही आणत ना बेटा, तुला सर्दी होते ना म्हणून. कसे आले खिचडी? टेस्टी आहे, टेस्टी आहे. मग रेवा कधी डान्स करणार शाळेमध्ये? स्टेजवर ना? स्टेजवर करणार. मग ती दाखवणार ना सगळ्यांना स्टेजवर केलेला डान्स है ना? मग कमेंट करा तुम्ही, कसा केला रेवाने डान्स है ना? छान छान करते ती. मागच्या वर्षी रेवा 2 वर्षाची होती ना, तेव्हा पण तिने कुठला का डान्स केला माऊ तू? कुठला केलेला आपण इथे स्टेजवर? कुठला केलेला? हा दाखव. अरे पडशील खुर्चीवर ने. अगोबाई ढगोबाई ने तो हा केला होता ना चांदोबाचा.
नाही मम्मी, चांदोबाचं पकडते ना.
हा ठीक आहे बस. ते चांदोबा चांदोबा भागलास का, लिंबोणीच्या झाडामागे लपलास का, लिंबोणीचं झाड करवंदी, मामाचा वाडा चिरबंदी, है ना? असं होतं ना गाणं ते. रेवाला आठवत नाही आता, विसरली ती, विसरली आहे ना. थोडंसं तिने असं काहीतरी केलेलं आणि मग ती नंतर उभीच होती, कारण खूप लोकं होती ना. सगळ्यांना बघून रेवा आमची घाबरली, पण तिला बक्षीस मिळालेलं तरी पण है ना.
नाही मिळालं.
मिळालं, बॅग मिळालेली ना बक्षीस. आणि दुसऱ्यांदा तिने ना, दुसऱ्यांदा पण परत त्याच वर्षी, म्हणजे मागच्याच वर्षी परत दुसऱ्यांदा एक कार्यक्रम होता, त्यात पण आम्ही सेम डान्सवर भाग घेतला. मग तिथे तिला वही आणि पेन्सिल, वही आणि पेन मिळालेलं बघ, आठवते का? मोठी रजिस्टर वही आणि पेन बक्षीस मिळालेलं आहे ना माऊ, आहे ना पिलं? मिळालेलं की नाही? तिला काहीच आठवत नाही आहे ना आता. आता मोम काढायचं आणि झोपायचं. मोबाईल देणार नाही.
नाही दे.
मोबाईल बघायचा नाही लहान मुलांनी.
नाही, मोबाईल दे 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 दे.
शानी आहे ना तू? चरुकली आहे लेवा. मला काम आहेत नंतर, कपडे वाळत घालायचे आहे. त्याच्यानंतर काय करायचं, कपडे घडी घालायचे आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर काय काम आहे मम्मीला?
तल्ली.
हं?
तल्ली.
तल्ली नाही, त्याच्यानंतर
तल्लीचे नाव आहे.
हा, त्याच्यानंतर मम्मीचा आज कम्युनिकेशन स्किलचं लेक्चर आहे, कारण या सॅटर्डे संडेला लेक्चर मी घेणार नाहीये, त्यामुळे मग मला ते लेक्चर आज ठेवावं लागलंय ना.
तुझे नाव आहे तल्ली.
मग रेवा झोपली की माझं सगळे उद्योग चालू होतात है ना.
मम्मी ना.
म्हणून माझं मिशन असतं रेवाला झोपवायचं आधी.
मारू लागली.
बघ कशी करते, मला मारतात मम्मीला. Bad girl. तिला म्हणजे मग तिला कंटाळा येतो, मम्मी मला झोपवते आणि मग काहीतरी करते, तिला डाऊट आहे ना.
हा.
वळू.
तल्ली.
आणि तिला असं वाटतं मम्मी मला झोपवते आणि लॅपटॉप का उघडते, मग ही परत ऑफिसचं काम करते है ना, है ना ठमा, है ना.
हा.
नाही असं नाही, मी तिला सोडून नाही जाणार आहे.
मम्मी, तू दररोज गेली.
चला तर मग आता हिला जेवू भरवते, नंतर बोलते तुमच्यासोबत. आत्ताच माझा देवाला दिवा लावून झालेला आहे आणि डिशवॉशरचे बाहेरचं जे फिटिंग राहिलेलं होतं ना, तर ते करणं त्यांचं चालू आहे. त्यासाठी एक वेगळी टँक बसवून घेत आहोत, तर त्याचं काम चालू आहे. तर खूप असं घरामध्ये आवाज आहे, पण तरी पण मला रेसिपी एक शूट करायची होती. आपण पटकन शूट करून घेऊया ती. तर मी त्याच्यासाठी व्हॉइस ओव्हर करायला लागेल, कारण आवाज चालू आहे घरामध्ये कामाचा. ती आपण असं म्हणू शकतो की कुळीत जे आहे त्याची चटणी आहे. तर आमच्या यांच्याकडे ना कुळीदाची चटणी करतात आणि मला नेहमी कुळीदाची पिठी खायची सवय होती, जी मालवणी लोकं करतात. कारण माझ्या शेजारी सगळे मालवणीच लोकं होते कोकणातले, त्याच्यामुळे कुळीदाची पिठीची मला खूप आवड आहे. आणि आता थंडीचा सीझन चालू आहे, तर कुळीत खरंच खूप चांगले आहेत आपल्या शरीरासाठी. यांच्याकडे कुळीदाची चटणी म्हणतात ते त्याला, आणि केरळमध्ये ना याला थोयल असं म्हणतात. तर केरळला जेव्हा आम्ही गेलो होतो ना, तर तेव्हा आम्ही तिथे ते खाल्लेलं आहे थोयल म्हणून. तर थोयल म्हणजे ना ते असं लाडूसारखं करतात. कुळीत जे असतात ते भाजून घेतात आणि मग त्याच्यानंतर लाल मिरची असते तीसुद्धा भाजून घेतात, गोष्टी थंड करून ठेवतात आणि त्यानंतर मिक्सरमध्ये कुळीत आणि ती लाल मिरची, कुळीत लाल मिरची, त्यानंतर ओला नारळ घालतात ते आणि लसूण आणि मीठ, बस ह्या चारच गोष्टींनी तो लाडू थोयल असं म्हणतात ते. आणि ते भातासोबत ते खातात आणि एकदम 10 मिनिटात बनते रेसिपी, खूप चांगली आहे. आणि कुळीत जे आहे ते फक्त थंड व्हायला जो काही वेळ लागणार आहे तेवढाच. आणि आता माझ्याकडे आज लाल मिरच्या नाही आहेत, तर मी लाल मिरची पावडर जी आहे तीच वापरणार आहे यासाठी. तर चला आता पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर आता इथे मी कुळीत घेतलेले आहेत, हे अंदाजे घेतलेले आहेत एकदम.
ते कुळीद मी भाजायला घेतले आणि अगदी 5 मिनटात कुळीद भाजून होतात. तर हे जवळजवळ आपण असं म्हणू शकतो की 50 ग्रॅम कुळीद आहेत आणि ते भाजताना आहे ना फक्त मंद आचेवर भाजायचे. खूप मोठा गॅस केला ना तर लगेच करपून जातात ते आणि मग ती चव चांगली लागत नाही करपट. त्यामुळे एकदम मंद आचेवर आणि हळूहळू ढवळत ढवळत ते आपल्याला भाजायचे. आणि मुळात हे दिसतातच लालसरच असतात आणि भाजल्यानंतर ते थोडेसे लालसर, डार्क आणि काळे असं म्हणू शकतो आपण होतात. आणि आता बघा इथे कुळीद भाजून झालेले आहेत. मग इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. ओला नारळसुद्धा आपण इथे घेऊ शकतो. त्यानंतर चटणीसाठी आता इथे मी मोठा चिंचेचा गोळा घेतलेला आहे आणि इथे लसूण घेतलेले आहेत एक 4-5 पाकळ्या. तर जसे आपले कुळीद आपण घेतलेले असेल त्याप्रमाणे आपल्याला लसूण आणि चिंचेची क्वांटिटी ठेवायला पाहिजे. नंतर इथे मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी आधी थंड झालेले कुळीद घातले आहेत आणि त्याच्यानंतर चिंचेचा गोळा घातलेला आहे. त्याच्यामध्ये चिंचुके नाही आहेत ना ते मी एकदा चेक करून घेतलं, कारण इथे आपल्याला चिंचेचा कोळ नाही घालायचा आहे. आणि त्यानंतर लसूण पाकळ्या आणि हे सुकं खोबऱ्याचं जी पावडर होती जी आम्ही बिग बास्केटमधून मागवली होती तीच मी घालते आहे. साधारणपणे ओल्या नारळाचा वापर मी करते जास्त करून, पण आज मी ही म्हटलं सुकी खोबऱ्याची जी आपल्याकडे पावडर आहे ती वापरून बघूया कशी काय चव आहे ते. तर पावडर एकदम फाईन होती ही ऑलरेडी, त्याच्यामुळे जास्त वेळ लागला नाही चटणी होण्यासाठी. तर सर्वात शेवटी इथे मी भाजलेली लाल मिरची पावडर घातली आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं. तर मिक्सरमध्ये फिरवताना ही चटणी ना बंद चालू बंद चालू आणि फॉरवर्ड बॅकवर्ड असं एकदा दोनदा फिरवायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे काही कण राहिलेले असतील ना कुळदाचे ते इथे मी ना परत सारखे करून घेतले आणि वर खाली फिरवून घेतले. तर इथे वर खाली करून घेतल्यानंतर थोडेच कुळदाचे दाणे होते जे राहिलेले होते बारीक करून घेण्यासाठी, ते मी परत एकदा ब्लेंड करून घेतलं. तर खमंग अशी कुळीदाची चटणी तयार आहे. याच्याचमध्ये थोडंसं पाणी ॲड करून फिरवून त्याचे गोळे करून घेतले की ते थोयल असं बनतं. थोयल जे आहे ते केरळमध्ये खूप फेमस आहे, भातासोबत खातात ते लाडू आणि खरंच चव अतिशय उत्तम लागते. आणि यांना ही चटणी जी आहे ती भाकरीबरोबर आवडते किंवा पोळीबरोबर सुद्धा आवडते. तर म्हटलं चला आता पटकन भाकरी करून घेते. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही कुळदाच्या चटणीची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.